नमस्कार. तुम्ही म्हारा मांगाच्या पोरी म्हणजे रांडा. तुम्ही 50-50 पोरांखाली झोपता. आईबापांनी तुम्हाला वाऱ्यावरती सोडलं हेच धंदे करण्यासाठी. तुम्ही शॉर्ट्स घालून रूममध्ये फिरता, यातून तुमची लायकी कळते. ही अशी आपल्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातील पोलिसांची ही भाषा. पुण्यात संभाजीनगरच्या आणि कोथरूड पोलीस स्टेशनच्या काही पोलिसांनी संगनमताने जो भयानक, जो भयंकर प्रकार केला परवा, तो एव्हाना आपल्या सगळ्यांच्या समोर निश्चितपणे आलेला असेल. सासरच्या छळाला कंटाळून एक महिला पळून त्या छळवणुकीपासून वाचण्यासाठी पुण्यात पळून येते, मैत्रिणीच्या मदतीने एका ठिकाणी आसरा घेते आणि मग सरकारी शेल्टर होममध्ये दाखल होऊन स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी धडपड करते. त्यासाठी तिला काही मुली मदत करतात. यात गैर काय आहे? त्या असहाय्य महिलेला मदत नाकारून आत्महत्या करू द्यायला हवी होती का? तिला पुण्यातल्या रस्त्यांवरती मानवी श्वापदांनी तिचे लचके तोडावेत यासाठी वाऱ्यावरती सोडून द्यायला हवं होतं काय त्या मुलींनी? काय अपेक्षित आहे pune पोलिसांना? माझ्या अनेक स्नेही आणि अनेक मित्र आहेत पुण्यासह महाराष्ट्राच्या संपूर्ण पोलीस दलामध्ये. चांगलं काम करतात ते, कायद्यानुसार कर्तव्य दक्ष असे आहेत. त्यांची हात जोडून माफी मागून आणि त्यांचा अपवाद करून आज हे स्पष्टपणे बोलतोय, जे पाहतोय त्यानुसार की आपलं पोलीस दल बहुतांश सडलंय. धर्मांधता, जात्यंधता आणि भ्रष्टाचार यांनी आपल्या पोलीस दलाला बहुतांश गिळंकृत केलंय. सरकारचे किंवा गृहमंत्र्यांचे आदेश ऐकणं हा कदाचित पोलिसांच्या कर्तव्याचा भाग असू शकेल, मला त्याबाबत व्यवस्थित स्पष्टता नाही आहे, मला माहिती नाही. परंतु अनेक पोलीस अधिकारी त्याच्या पुढची पायरी गाठून शब्दशः अक्षरशः आमदार, खासदार, मंत्र्यांची लाचारी करतात, बघवत नाही. अनेक पोलीस अधिकारी सरंजामदार असल्याच्या थाटामध्ये वावरत असतात. आपण सर्वसामान्य जनतेच्या हितरक्षणासाठी आणि सर्वसामान्य जनतेच्या संरक्षणासाठी आहोत याचा बहुतांश पोलिसांना विसर पडलेला आहे. आपण कुणाचीही जात धर्म न बघता कायदा आणि नियमांचं पालन करून कार्यवाही करायला हवी याचं भान बहुसंख्य पोलिसांना राहिलेलं नाहीये. कोणीतरी एक निवृत्त पोलीस अधिकारी त्या संभाजीनगरातून पुण्यामध्ये येतो आणि पुण्याचे पोलीस त्याला मदत करण्यासाठी कायदा, नीतिनियम, सगळे संकेत, नियम सगळ्या फाट्यावरती मारतात. कोणत्याही कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब न करता मुलींच्या घरांमध्ये शिरतात. आपल्यापैकी बहुसंख्य लोकांना ही गोष्ट माहिती असेल की उच्च शिक्षण घेण्यासाठी किंवा नोकरीच्या निमित्तानं पुण्यामध्ये स्थायिक झालेल्या आलेल्या शेकडो मुली 4-5 जणी एकत्र येऊन आपला गट करून एखादा फ्लॅट भाड्याने घेऊन त्याच्यामध्ये राहतात. तर अशा एका फ्लॅटमध्ये घुसून थेट त्या मुलींवरती घाणेरडे आरोप करतात हे पोलीस. नोकरी करणाऱ्या त्या मुलींना रांडा आणि वेश्या अशा प्रकारचे शब्द हे पोलीस वापरतात. कोण आहेत ते कामटे? कोण आहेत त्या पुण्याच्या पोलीस दलातल्या प्रेमा पाटील? कोण आहेत त्या संभाजीनगरच्या पोलीस दलातल्या त्या संजीवनी शिंदे? पोलिसांच्या ट्रेनिंगमध्ये त्यांना ही अशी भाषा वापरणं शिकवलं गेलंय का? त्या तीन पोरींना ज्यांचा खरं तर या प्रकरणाशी तसा म्हटलं तर काडीचा संबंध नाही, त्यांनी केवळ आपल्या एका परिचित मैत्रिणीच्या आग्रहाखातर एक रात्र त्या संभाजीनगरवरून आपला जीव वाचवून छळवणुकीपासून वाचून पळून आलेल्या महिलेला आपल्या घरामध्ये आसरा दिला फ्लॅटमध्ये एक रात्र. मानवतेच्या दृष्टीनं काय ते त्यांनी काय दहशतवादी कृत्य केलं का एखादं? अतिरेकी कृत्य केलं का त्यांनी एखादं त्या पहलगामच्या अतिरेक्यांसारखं? घाबरलेल्या अवस्थेमधील त्या तीन मुलींना पोलीस जबरदस्तीने पोलीस स्टेशनला घेऊन जातात, तर ते करताना शेजारी पाजारी किंवा त्या मुलींच्या कुटुंबियांना कळवणं ही पोलिसांची प्राथमिक जबाबदारी नाही काय महत्वाची? तब्बल 5-6 तास सगळे लोक त्या पोरींना शोधतायत वेड्यासारखे आणि त्यांना माहीतच नसतं की पोलीस त्यांना कुठे घेऊन गेलेत. अतिरेकी होत्या काय त्या मुली? कशा प्रकारचा हा पोलिसांचा नालायकपणा आहे त्या कोथरूडच्या? पुरुष पोलीस अधिकारी पोलीस स्टेशनमध्ये त्या मुलींच्या अंगावरती कसा काय धावून जाऊ शकतो? कोणत्या कायद्याने, कोणत्या अधिकाराने? कोण लागतो तो संभाजीनगरचा निवृत्त पोलीस अधिकारी या कोथरूडच्या पोलिसांचा? काय संबंध आहेत त्याचे आणि या कोथरूडच्या पोलिसांचे? कशासाठी हे त्याची सुपारी घेतली या लोकांनी? या मुलींना मारहाण का केली गेली? तपास करायचा तर सगळ्या कायदेशीर मार्गांचा, नीतिनियमांचा अवलंब करून तपास होऊ शकत नाही का? कोणता मार्ग आहे हा पुण्याच्या पोलिसांचा? काही नाही, मी तुम्हाला सांगतो अभिव्यक्तीच्या प्रेक्षक हो, दलित वंचितांच्या मुस्लिमांच्या विरोधामध्ये काहीही करा, कितीही बेकायदेशीरपणे वागा, हे सरकार सध्याचं तुमच्या पाठीशी आहे. हा मेसेज पोलीस दलाला बहुधा देण्यात आलाय. कारण हेच लोक आता या महाराष्ट्रामध्ये शिल्लक राहिलेले आहेत जे भारतीय जनता पार्टीसमोर झुकलेले नाहीत. एक दलित समाज आणि दुसरा मुस्लिम समाज. महाराष्ट्रातील बाकीचे सगळे बहुतेक समाज त्या मनुवादी भारतीय जनता पार्टीसमोर लाचार झालेत, सगळ्यांनी नांग्या टाकल्यात. पूर्वीच्या काळी इतिहास काळात जसे अनेक मराठे सरदार आपापली वतनं टिकवण्यासाठी, आपली सरंजामदारी टिकवण्यासाठी सरळ सरळ कधी मोगलशाही, कधी निजामशाही, कधी आदिलशाहीमध्ये सामील होऊन त्यांच्या चाकऱ्या करायचे. जी शाही त्यापैकी प्रबळ होईल हे मराठे सरदार आपली वतनदारी वाचवण्यासाठी आधीच्या शाहीला सोडून चालले या नवीन शाहीकडे प्रबळ झालेल्या. तसे हे सगळे आत्ताचे हे एकनाथ शिंदे, अजित पवार किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झालेले सगळे आजच्या काळातील लाचार वतनदार बहुजनांमधले, मराठ्यांमधले आपली वतनदारी वाचवण्यासाठी हा महाराष्ट्र एका भयानक मोठ्या संकटामध्ये आपण ढकलतोय याची जाणीवच या सगळ्या हुजऱ्यांना अजिबात नाही. पाप आणि स्वार्थ त्यांचा आणि त्याचे भयंकर दुष्परिणाम मात्र आपल्या सगळ्यांना भोगावे लागत आहेत आणि अजूनही यापेक्षा तीव्रपणे भोगावे लागणार आहेत. सांगतो तुम्हाला, त्या परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात काय झालं? पोस्टमार्टम अहवालामध्ये स्वच्छपणे स्पष्टपणे सिद्ध झालं की पोलीस कोठडीत पोलिसांच्या निर्घृण मारहाणीमुळे त्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला. पोलिसांनी केलेला खूनच आहे तो. आणि तरीही त्या खुनी पोलिसांना वाचवण्यासाठी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं संपूर्ण सरकार जंगजंग पछाडत आहे. फडणवीस भर विधानसभेत खोटं सांगत राहिले शेवटपर्यंत की हार्ट अटॅकमुळे त्या सोमनाथचा मृत्यू झाला. balasaheb ambedkar यांना निर्विवादपणे या बाबीचं श्रेय द्यावं लागेल, त्यांना धन्यवाद द्यावे लागतील की ते सुप्रीम कोर्टापर्यंत लढले, ठामपणे त्या सोमनाथच्या दुर्दैवी आईच्या पाठीशी उभे राहिले आणि अखेर सुप्रीम कोर्टाने परभणीच्या त्या संबंधित खुनी पोलिसांवरती खुनाचा गुन्हा नोंदवण्याचा आदेश दिला. परंतु मी जी भारतीय जनता पार्टीची सनातनी मनुवादी मानसिकता नेहमी म्हणतो ना, त्याचं उदाहरण पहा. हे अगदी ढळढळीत सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर सोमनाथच्या मारेकऱ्यांविरोधात गुन्हा तर दाखल करण्यात आला नाईलाजाने, परंतु कुणाच्या विरोधात? तर अज्ञात मारेकऱ्यांच्या विरोधात. म्हणजे पहा, सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कोठडीत असताना त्याला टॉर्चर कोण करत होतं, त्याला मारहाण कोण करत होतं निर्घृणपणे, हे काय गृह विभागाला आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना माहिती नाही काय? परंतु त्या पोलिसांवरती स्पष्टपणे गुन्हा नोंदवण्याच्या ऐवजी अज्ञात मारेकऱ्यांच्या विरोधात गुन्हा, याला म्हणतात फडणवीशी. या केवळ 4-2 घटना आहेत असं म्हणून त्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. अजून खूप पाढा वाचू शकतो. त्याच्या सगळ्याच्या मागे असणारी मानसिकता भयानक आहे. अतिशय वाईट आणि भयावह अशी परिस्थिती झालेली आहे आपल्या राज्याची. बिहार आणि युपीपेक्षाही अधिक वाईट. दलित, शोषित, वंचितांना, गोरगरिबांना इथे छत्रपती शिवाजी महाराज आणि फुले शाहू आंबेडकरांच्या आपल्या या महाराष्ट्रात यापुढे न्याय मिळणार नाही हे आता पुरेसं स्पष्ट झालेलं आहे.
सनातनी, मनुवादी, धर्मांध, जात्यांध सत्ताधारी मंडळींनी आता आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केलेली आहे आणि हे होणार याचीच भीती आम्ही काही लोक ओरडून ओरडून सातत्यानं मागच्या काही वर्षांमध्ये सांगत होतो, सावध करण्याचा प्रयत्न करत होतो. या सनातनी मनुवाद्यांनी जो मुखवटा धारण केलाय त्याला भुलू नका. सत्तेवरती आपला पूर्ण कब्जा ज्या दिवशी होईल त्या दिवशी हे लोक तो मुखवटा बाजूला सारतील आणि आपल्या खऱ्या बिभत्स आणि क्रूर अमानवीय चेहऱ्यानं आपल्या समोर येतील, हे आम्ही वारंवार सांगत राहिलो. परंतु आपल्या मराठा असो किंवा ओबीसी असो किंवा अन्य काही, सगळ्या बहुजन समाजाला या सनातनी मनुवाद्यांच्या चेहऱ्याची भुरळ पडली आणि त्यांनी अखेर आपल्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रावरती मनुशाही लादलीच. होय, मुंबईतील लोकल बॉम्बस्फोटातील सगळे आरोपी निर्दोष सुटले तर देवेंद्र फडणवीस लगेच काही तासात हायकोर्टाच्या त्या आदेशाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचले, काही अवघ्या काही तासात. मग तेच त्यांनी मालेगाव प्रकरणात का नाही केलं? का अजूनही त्या मालेगावच्या निर्णयाच्या विरोधात अपील करत महाराष्ट्र सरकार वरच्या कोर्टात? ही मानसिकता लक्षात घ्या. तिकडे त्या कर्नाटकामध्ये श्रीराम सेनेने केलेला भयंकर प्रकार कालच उघडकीला आलाय. शाळेतल्या काही पाचवीतल्या विद्यार्थ्यांना हाताशी धरून त्या श्रीराम सेनेच्या लोकांनी शाळेच्या पाण्याच्या टाकीमध्ये विष टाकलं, कालवलं पाण्यात. कशासाठी? तर मुलं त्यांना विषबाधा व्हावी किंवा ती मरावीत आणि त्याचं खापर त्या शाळेच्या मुस्लिम मुख्याध्यापकावरती फुटावं. कोणत्या थराला गेलेत पहा हे लोक. संघाने आपला उद्देश कधीही लपवलेला नाही. मुस्लिम तर त्यांच्या दृष्टीनं शत्रूच, परंतु देशाच्या स्वातंत्र्यानंतर संविधानानुसार प्रस्थापित झालेली लोकशाही आणि धर्मनिरपेक्ष व्यवस्था त्यांना कधीही मान्य झालेली नाही, होणार नाही. वर्णव्यवस्था, चातुर्वर्ण्य व्यवस्था ही सगळी दैवी व्यवस्था आहे आणि आम्ही त्याची पुनर्स्थापना करणारच, हा त्यांचा निर्धार आहे. आता चोहो बाजूंनी त्यांनी त्यासाठी सुरुवात केलेली आहे आक्रमकपणे. आंधळ्या मराठ्यांना आणि बऱ्याच ओबीसींना हे कळतच नाही. अरे नाही तुम्हाला शरद पवार आवडत, नका त्यांच्याजवळ जाऊ. नाही तुम्हाला उद्धव ठाकरेंचं पटत, नका राहू त्यांच्याकडे. नाही तुम्हाला काँग्रेसचं पटत, नका राहू काँग्रेसमध्ये. परंतु काही वेगळा स्वतंत्र विचार करू शकता ना, तेवढं डोकं आहे ना, काही वेगळी ताकद उभारण्याचा वेगळा मार्ग अनुसरायचा प्रयत्न करू शकता ना. का त्या मनुवाद्यांच्या शेजेवरती जाता त्यांची शय्या सोबत करायला? लाज कशी वाढत नाही बिलकुल थोडीशी सुद्धा.
काहींच्या कमेंट असतात आपल्या अभिव्यक्तीच्या व्हिडिओच्या खाली नेहमी, अहो तुम्ही सनातन शब्दाचा, सनातन धर्माच्या विरोधात बोलू नका, लोकांच्या धार्मिक भावना, धार्मिक श्रद्धा दुखावल्या जातात. अरे बाबांनो, किती वेळा सांगायचं, तो सनातन धर्म आपला नव्हे हो. हिंदू धर्म आणि सनातन धर्म यांचा काहीही संबंध नाही यत्किंचित सुद्धा. सनातन धर्म म्हणजे आपल्या ज्ञानेश्वर माऊलींच्या आईवडिलांना ज्यांनी आत्महत्या करायला लावली तो सनातन धर्म. सनातन धर्म म्हणजे आपल्या ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या सगळ्या भावंडांचा अतोनात ज्याने छळ केला तो सनातन धर्म. ज्याने आपल्या तुकोबारायांच्या अभंगाच्या वह्या इंद्रायणीमध्ये बुडवायला भाग पाडल्या, त्यांची छळवणूक केली, तो सनातन धर्म. महात्मा गांधी आणि नंतरच्या काळात डॉक्टर दाभोलकर, पानसरे यांची हत्या घडवून आणणारा तो सनातन धर्म. त्याच्याशी आपला अजिबात संबंध नाही. तो त्या वैदिकांचा आणि ब्राह्मण्यवाद्यांचा धर्म आहे, आपला नव्हे. आपल्या संतांनी, आपल्या साधू पुरुषांनी, आपल्या समाज सुधारकांनी आपल्याला सांगितलंय तो आपला धर्म आहे. ज्ञानोबा माऊलींनी पसायदानातून सांगितलंय तो आपला धर्म आहे. तुकोबारायांनी आपल्या खऱ्या अभंगांमधून, जे नंतर घुसवलेत ते नाही, अस्सल अभंगांमधून जो सांगितलाय तो आपला धर्म आहे. भागवत धर्म म्हणजे आपला धर्म, बुद्धाचा मार्ग म्हणजे आपला धर्म, फुले शाहू आंबेडकरांनी दाखवलेला मार्ग म्हणजे आपला धर्म. आणि त्यांच्याही आधी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनभरच्या आचार विचारांमधून जो दाखवून दिलेला आहे तो आपला धर्म आहे. हे सगळं नीटपणे समजून घ्यायला हवं हो बंधू भगिनींनो. अजूनही उशीर झालेला नाही, जागे व्हा. आधी दलित आणि मुस्लिमांवरती यांची गाज पडेल आणि ती रोखण्यामध्ये, त्यांना साथ देण्यामध्ये आपण अपयशी ठरलो तर मग पुढचा नंबर बाकीच्या सगळ्या बहुजनांचा आणि मराठ्यांचा लागणार आहेच. कारण त्यांच्या नजरेत ब्राह्मणांच्या व्यतिरिक्त बाकी सगळेच शूद्र आहेत. त्यामुळे जे बहुजन भाजपच्या शेजेवरती गेलेत ते बावळट आहेत, मूर्ख आहेत, ते काय करतायत ते त्यांना कळत नाहीये. परंतु आपण सुजाण नागरिकांनी सावध राहूयात, लढूयात. आणि हो, ज्या आक्रमकपणे balasaheb ambedkar यांनी परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आणि आता सुद्धा कालपासून पुण्याच्या या प्रकरणामध्ये पीडित मुलींच्या बाजूने पोलिसांनी ज्यांची छळवणूक केली त्या मुलींच्या बाजूने ते ठामपणे उभे आहेत, त्याबद्दल त्यांचं आदरपूर्वक कौतुक करायलाच हवं. त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी लढणाऱ्या श्वेता पाटील, ॲडव्होकेट परिक्रमा आणि त्यांच्या बाकीच्या सर्व सहकाऱ्यांचंही मनापासून कौतुक करायला हवं, त्यांच्याविषयी आदर व्यक्त करायला हवा, तो करतोय मी इथे जाहीरपणे. आमदार रोहित पवार यांचा सुद्धा उल्लेख करणं गरजेचं आहे. अभिव्यक्ती या सगळ्या प्रकरणांवरती बारकाईने लक्ष ठेवून आहे. त्या पीडित मुलींच्या सोबत आणि त्यांना न्याय देण्यासाठी लढणाऱ्या सगळ्यांच्या सोबत अभिव्यक्ती आहे. ही लढाई अजिबात सोपी नाही, परंतु एकजुटीने लढूया, लढत राहूया. इथेच थांबतो आज. धन्यवाद.